सर, आम्ही आंदोलनाला बसायचा आजचा आमचा असा विषय आहे की आरोग्य सेविका पदभरती सरळ सेवा 2023मधली सातारा जिल्हा परिषदेमध्ये झाली होती. तर याच्या अनुषंगाने भरती प्रक्रिया पूर्ण पण झाली, परंतु ज्या काही मुलींना डावललं गेलं आहे याच्यामध्ये, ज्या माजी सैनिकच्या जागा 20 जागा होत्या, तर त्यामध्ये आम्ही पात्र आहे, त्यामध्ये आम्ही 18 जण पात्र उमेदवार आहोत. तर आम्हाला वारंवार इथं सांगण्यात येतं आहे की बाबा कोर्ट केस आहे किंवा असं आहे कोर्टाचं. आम्ही त्यांना विचारणा केली परत की बाबा याच्यात कुठली कोर्ट केस आहे, काय आहे, तर त्यांनी आम्हाला वेळोवेळी उत्तरं नाही टाळाटाळ केली पूर्णतः भरती प्रक्रिया कंप्लीट करण्याची. तर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैकी 35 जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण आणि पारदर्शक झालेली आहे. तर याला एकमेव जिल्हा असा राहिला आहे की सातारा जिल्हा तो अपवाद ठरलेला आहे. मग याच्यात मोठा असा आर्थिक भ्रष्टाचार झाला आहे किंवा वेगळ्या मार्गाने त्यांना जागा भरायच्या, तसंही त्यांनी सांगायला आम्हाला तयार नाही, ती आम्ही तयारी ठेवली. परंतु वारंवार आम्ही भेटना केली असं जिल्हा परिषदेला आम्हाला ठोस असं एकही कारण सांगितलं नाही त्यांनी. आम्ही या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा भेटलो, ते साहेब म्हणतात तो विषय हा सर्वस्व सीओ तो आम्ही सीओ मॅडम मी काम करते, एक दिवसात करते, असं वारंवार आम्हाला जो महिने झाला आम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये डावलण्यात आलेला आहे. परंतु काही दिवसांनी आता आमची कालमर्यादा ही संपणार आहे, तर आम्ही न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे इथं. परंतु आम्ही हा न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पण गेलो, तर कलेक्टर साहेबांची उत्तरं आम्हाला अशी भेटली की ही भरती प्रक्रिया सर्वस्व सीओ मॅडम यांच्या अंडर येते. सर म्हणलं तुम्ही असं कसं म्हणू शकता, तुम्ही जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष आहात. तर सर म्हणले हो मी अध्यक्ष आहे, पण सीओ मॅडमच माझा फोन उचलत नाही तर मी काय करू, माझ्यापर्यंत त्यांचा प्रस्तावच येत नाही. तर आम्ही सरांना कंप्लेंट 8 दिवस झालं भेटलो, तर इथंही आम्ही कंप्लेंट जिल्हा परिषदेमध्ये भेटण्यासाठी येतोय, पण सीओ मॅडम आम्हाला भेटतही नाहीत. गेले 8 दिवस झाला आम्ही त्यांच्या रोज 11 ते 6 वाजेपर्यंत थांबलो, भेटले नाहीत. तर साहेबांना विचारलं की साहेब तुम्ही फोन करू शकता, कारण तुम्ही जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष आहेत, या नात्याने तुम्ही त्यांना फोन करून हे विचारू शकता की बाबा यांचा का तुम्ही न्याय दिला नाही, यांची भरती प्रक्रिया का थांबवली. तर कलेक्टर साहेबांनी विनंती ओढीचे उत्तर दिले. ते स्वतः काय म्हणले की हा सर्वस्व मॅडमचा विषय आहे, तुम्ही बारामतीहून आता फलटणवरून आता, तर मी काय करू ह्या विषयात. मग आता आम्ही न्याय मागायचा कोणाकडे?